नमस्कार, विशेष बातमी समोर येते. दुरंगी लढत झाली असती तर यापेक्षा अधिक मताधिक्याने विजय झालो असतो. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. सांगोला विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे मी विजय झालो आहे असं अनेकांना वाटत असेल, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. उलट तिरंगी लढतीमुळे माझं मताधिक्य कमी झालंय. सांगोल्यात दुरंगी लढत झाली असती तर शेकाप यापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आला असता, असे मत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आमदार झाल्यानंतर प्रथमच विविध विषयांवर मनमोकळी चर्चा केली आहे. सांगोला विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीमुळे मी विजय झालो आहे असं अनेकांना वाटत असेल, पण वस्तुनिष्ठता तशी नाहीये. उलट तिरंगी लढतीमुळे माझं मताधिक्य कमी झालं आहे. सांगोल्यात दुरंगी लढत झाली असती तर शेकाप यापेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आला असता, कारण सांगोल्याच्या जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती. जनतेच्या मनात सल होती, ती पुसून काढली असा दावाही देशमुखांनी केलाय. ते पुढे म्हणाले, मी तसा राजकारणापासून लांबच होतो, मात्र कोरोनाच्या काळात मला जनतेने काम करण्याची संधी मिळाली. स्वर्गीय गणपतआबांनंतर मला अनेकांकडून प्रतिसाद मिळू लागला. मीही तेवढ्याच तडफतेने जनतेचे प्रश्न सोडवू लागलो. जनतेच्या सुखदुःखात मी सहभागी होऊ लागलो. त्यामुळे सांगोल्याच्या जनतेबरोबर माझे एक नातं तयार झालं, असेही डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांनी स्पष्ट केलंय. लोकसभेची निवडणूक माझ्यासाठी आणि माझे बंधू डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासाठी नवीन होती. त्या लोकसभा निवडणुकीने आम्हाला खूप काही शिकवलं. त्या निवडणुकीत आलेल्या अनुभवानंतर आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखली आणि जनतेने आशीर्वाद दिल्याने मी विधानसभा निवडणुकीत यशस्वी झालो, असेही देशमुख यांनी स्पष्ट सांगितलं. सांगोल्याच्या जनतेने ती सल पुसून काढली. सांगोल्याच्या जनतेने गणपतआबांवर आणि गणपतआबांनी जनतेवर वर्षानुवर्षे निस्वार्थ प्रेम केलंय. शेकापला 2019 मधील विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. ती सल सांगोल्यातील जनतेच्या मनात होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सांगोल्यातील जनतेने ही सल पुसून काढली आहे, असेही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितले. पवारांची मदत, फडणवीसांबद्दल आदर. ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यापासून ते त्यांच्यानंतर आजही आम्हा देशमुख कुटुंबावर वेळोवेळी मदत आणि मार्गदर्शन केलं आहे. तसेच लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही माढ्यातील भाजप उमेदवार विरोधात काम केलं होतं. त्या सर्व गोष्टी विसरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी आणि सांगोल्याची आपुलकीने चौकशी केली आहे. सांगोल्याच्या विकासासाठी तोपरी मदत करण्याची स्पष्ट भूमिका सांगितली. त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल निरंतर आदर आहे. पण विधिमंडळात काम करताना मी तटस्थ भूमिकेत राहणार आहे, अशा शब्दात आपली राजकीय भूमिका आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी स्पष्ट केली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.